हाय हॅलो नमस्कार, Usha's recipe and Vlogs तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुका मटण. या रेसिपीमध्ये सिक्रेट इंग्रेडियंट्स वापरलेले आहेत, त्यामुळे एकदम मालवणी पद्धतीची ही रेसिपी आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला आता आपण साहित्य पाहूया. साठी लागणारं साहित्य, मी इथे एक उभा मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, दोन तीन तमालपत्र घेतलेले आहेत, आठ काळी मिरी, दोन ते तीन लवंगा, चार हिरवी वेलची, एक मोठी वेलची, दालचिनी, दोन दालचिनी घेतलेले आहेत आणि दोन मोठे बारीक चिरलेले टोमॅटो आणि इथे घेतलेले आहे कोथिंबीर आणि पुदिना, हे देखील मी बारीक चिरून घेतलेले आहेत. आता पहा, इथे मी दीड किलो मटण घेतलेलं आहे. त्यामधले हाडाचं मटण जे आहे ते मी रश्श्यासाठी वापरणार आहे आणि इथे याचं सुकं मटण आपण बनवणार आहोत. वाटपासाठी मसाला कोणता लागणार आहे ते पाहूया आणि त्याचबरोबर आपल्याला पावडर मसाले देखील लागणार आहेत. इथे घेतले आहेत दोन उभे चिरलेले कांदे, दोन ते तीन काश्मीरी मिरची, एक नारळ त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, पंचवीस लसूण पाकळ्या, दीड इंच अद्रक बारीक चिरलेलं. त्याचबरोबर इथे मसाल्यांमध्ये एक चमचा हळद, दोन चमचा गरम मसाला, दोन चमचा धने पावडर, दोन चमचा मालवणी लाल तिखट, चवीपुरता मीठ. खूपच सुंदर आणि टेस्टी अशी सुका मटण रेसिपी होणार आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. सर्वप्रथम आपण इथे आपण फोडणीची तयारी करून घेऊया. मी इथे कढई घेतली आहे. कढईमध्ये घेतली आहे मी दोन चमच इतकं तेल. त्यामध्ये मी टाकले तमालपत्र, काळी मिरी, लवंगा आणि कांदे. हे सगळे मसाले टाकून घेतले, अख्खे मसाले टाकून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मी कांदा टाकून छान मऊ होईपर्यंत परतवून घेऊ. आता घेऊ बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटो देखील मऊ होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. आता यामध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरमुळे फोडणीला खूप छान असा स्वाद येतो. आणि ते बारीक चिरलेले पुदिन्याची पाने देखील इथे घेऊन छान असं एकजीव करून घेऊया. सर्व व्यवस्थित परतवून झाल्यानंतर यामध्ये घेणार आहोत आपण पावडर मसाले. दोन चमच मालवणी मसाला घेतलेला आहे, दोन चमच गरम मसाला, दोन चमच धने मसाला, एक चमच हळद आणि आपण चवीपुरता इथे मीठ घेऊन मसाले छान एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकताय मसाल्यांना छान असं तेल देखील सुटत आहेत. आपण तेल सुटेपर्यंत हे मसाले छान परतवून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये घेणार आहे जे आपण सुक्या मटणासाठी जे मटण बाजूला करून ठेवलं होतं ते मटण घेतलेले आहे आणि राहिलेलं मटण मी रशासाठी वापरणार आहे. मी मटणाचा रसा देखील बनवणार आहे, पण त्याची रेसिपी मी तुम्हाला इथे दाखवणार नाही.
तर इथे बघा मी इथे छान मसाले लावून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर थोडीशी टाकली आणि कोथिंबीर टाकल्यानंतर इथे झाकण लावून घेतलेलं आहे. आता या झाकणावरती आपण एक ग्लास पाणी घेणार आहोत. हे पाणी यासाठी घेणार आहोत की आपण हे मसाले खाली चिकटले नाही पाहिजेत. वरती पाणी देखील गरम होईल. जर आपल्याला पाण्याची आवश्यकता लागली तर आपण ते वरचं गरम झालेलं पाणी देखील घेऊ. आता आपण वाटप तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी मी इथे सगळे आलं लसूण इथे छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. बघा आलं लसूण खूप छान असं फ्राय करून घेऊया. त्याला कलर चेंज झाल्याच्या नंतर हिरवी मिरची टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी कांदे टाकलेले आहेत. कांदे देखील आपण छान असे परतवून घेऊया. कांद्याचा कलर बदली हो व्हायला पाहिजे, कारण कांदे छान लाल असे खरपूस भाजल्याच्या नंतर आपण यामध्ये घेणार आहोत इथे खोबरं. मी ते खोबरं बारीक मिक्सरला लावून घेतलं, त्याच्यामुळे छान बारीक वाटलं गेलेलं आहे आणि छान आपल्याला भाजता देखील येईल. त्यासाठी मी मिक्सरला लावून घेतलं होतं. तुम्ही बघू शकताय छान मसाला आपला वाटपाचा हा तयार झालेला आहे. कांदा आणि खोबरा छान खरपूस असं भाजलं पाहिजे, त्यामुळे मटणाला खूप छान अशी टेस्ट येते. तुम्ही बघू शकताय मस्त लाल मसाला वाटप आपला झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही मसाल्याचं वाटप करा, जेणेकरून काय होईल माहितीये का, आपल्या वाटणाला खूप छान अशी टेस्ट. मसाला छान भाजून झालेला आहे. आता इथे पाहूया, प्लेट काढून घेऊया. आता इथे तुम्ही पाहू शकताय मटणाला आपलं आपलं पाणी सुटलेलं आहे आणि छान असं बघू शकताय तुम्ही, छान परतवून घेऊया आपण. आता जर आपल्याला आवश्यकता लागली तरच आपण प्लेटमधलं पाणी ओतून घेणार आहे. तर पुन्हा इथे प्लेटमधलं पाणी कमी झालेलं असल्यामुळे मी अजून थोडंसं पाणी वर टाकून घेतलं. आता आपण इथे वाटप करा तयार करायला घेऊया. तर इथे मी मिक्सर जारमध्ये वाटप घेतलं, त्यात थोडीशी कोथिंबीर पुदिना टाकून छान असं बारीक दळून देखील घेतलं. आता इथे मी एका बाजूला गरम पाणी देखील ठेवलेलं होतं, कारण बशीतलं पाणी आपल्याला कमीच पडेल, त्यामुळे मी बाजूला गरम पाणी देखील करून ठेवलेलं आहे. आता तुम्ही बघू शकताय खूप छान असं मटण आपलं शिजत आलेलं आहे. आता अर्धा मटण शिजलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये मी ते वाटप टाकून घेणार आहे. इथे मी अर्धच वाटप टाकून घेणार आहे, राहिलेलं वाटप मी बाकीच्या रशासाठी ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी वाटप टाकून घेतलं आणि छान असं परतवून देखील घेतलेलं आहे. हे मटण तुम्ही कुकरला देखील लावून घेऊ शकता. आता इथे मी गरम पाणी ओतत आहे. इथे मटणाला जर गरम पाणी आपण ओतलं तर मटणाची टेस्ट खूप वाढते, त्यामुळे तुम्ही मटणासाठी गरम पाणीचा वापर करून घ्या. तर इथे पुन्हा एकदा मी मिक्स करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय छान अशी टेस्ट मटणाला येत आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून मी इथे दुसरी प्लेट ठेवलेली आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं छान आपण पाव मटण शिजून घेऊया. आता इथे मी अजून थोडंसं खोबऱ्याचे तुकडे घेतले. आता हे खोबऱ्याचे तुकडे घेण्याचं कारण म्हणजे मला इथे नारळाचं दूध काढायचं आहे. त्यावेळेस मी काय केले आहे की दोन ते तीन वेळा मी इथे पाणी ओतून खूप छान बारीक असं नारळाचं दूध काढण्यासाठी किसून घेतलेलं आहे. आता एका चाळणीमध्ये मी गाळून घेते. तर तुम्ही बघू शकताय खूप दाटसर असं दूध निघत आहे. तर अशा पद्धतीने हे मालवणी मटण बनवण्यासाठी नारळाचं दूध खूप फेमस आहे. मालवणी मटणामध्ये नारळाचं दूध टाकलं जातं, त्याच्यामुळे त्याचा घट्टपणा देखील येतो आणि मटणाला चव देखील खूप छान वा वाढते. इथे दोन तीन वेळा मी पाणी टाकून छान असं हा नारळाचं ज्यूस काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हे दूध नारळाचं छान घट्ट असं निघालेलं आहे. अशाच पद्धतीने नारळाचं दूध काढलं जातं आणि एखाद वेळी जर तुमच्याकडे चाळण नसेल तर आपण कपड्यांनी देखील छान असं पिळून घेऊ शकतो. आता हे छान नारळाचं दूध काढून झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकताय मी ते झाकण काढून घेतलं. मटण देखील आपलं छान शिजत आलेलं आहे. आता आपण हे नारळाचं जे दूध काढलं होतं ना ते देखील हे इथे आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत. ते इथे नारळाचं दूध मी टाकत आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त असं घट्ट नारळाचं दूध झालेलं आहे आणि ह्या मटणाला इतकी अप्रतिम टेस्ट येणार आहे ना, खूपच सुंदर आणि खूपच टेस्टी हा मटण होणार आहे. आमच्या मालवणीमध्ये नारळाचं दूध टाकल्याशिवाय मटणाला टेस्टच येत नाही असं म्हटलं जात आहे. तर तुम्ही बघू शकताय खूप मस्त आणि खूप छान असं आपलं मटण तयार झालेलं आहे आणि ते मटण तुम्ही बघू शकता छान असं शिजलेलं देखील आहे. आता हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा खूप मस्त असं मटण शिजलेलं आहे. मला हे मटण शिजवण्यासाठी कमीत कमी तीस मिनिटं लागलेली आहेत. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने मटण सुकं मटण बनवून घ्या. खूप टेस्टी आणि खूप सुंदर अशी रेसिपी आहे. मालवणी पद्धतीचा सुका मटणची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.